Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमी एन्जॉय करताय मॅथ्स आणि सायन्स. रिअल नंबर हा तुमचा लेसन स्टार्ट केलेला आहे. तुमचा algebra चा सेकंड नंबरचा लेसन आहे आणि आपला प्रॅक्टिस सेट 2.1 जो आहे तो आज फायनली इथे कंप्लीट होणार आहे. ह्या प्रॅक्टिस सेटमधले क्वेश्चन नंबर 1 आणि 2 हे अगोदरच्या व्हिडिओमध्ये क्लिअर केले आहे. हळूहळू प्रत्येक पॉईंट तुमचा डिटेलमध्ये क्लिअर करते, त्याच्यामुळे घाई बिलकुल करू नका. प्रत्येक कन्सेप्ट छानपैकी समजून घ्या. आज आपण क्वेश्चन नंबर 3 बघणार आहोत तुमचा प्रॅक्टिस सेट 2.1चा. सो क्वेश्चन तुमच्यासमोर आहे, write the following rational number in P upon Q फॉर्ममध्ये. दिलेला रॅशनल नंबर तुम्हाला पी अपॉन क्यू फॉर्ममध्ये लिहायचा आहे. याच्या अगोदर याच्यासाठी मी एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे पी अपॉन क्यू फॉर्मवरती. तुम्ही जर तो बघितला नसेल तर तो जाऊन बघा. I think तुमचा जो सेकंड नंबरचा व्हिडिओ तोच मी सेपरेट बनवलेला आहे या क्वेश्चनसाठी, तर सगळ्यांनी तो बघा, म्हणजे हा क्वेश्चन तुम्हाला सिम्पल जाणार आहे. सो फर्स्ट एक्झाम्पल तुम्हाला दिलेलं आहे 0.6. मग आता ह्या एक्झाम्पल खूप सिम्पल आहे. याच्यामध्ये आपण एक्स मानत असतो, let x is equal to 0.6, 0.6 आणि त्याच्या डोक्यावरती डॉट दिलेला आहे, म्हणजे 6 नंबर काय होतो इथे रिपीट होतोय. याचा अर्थ असा पण होतो 0.6666 डॅश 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 असा त्याचा अर्थ होतो. मग आपण काय करूया, x is equal to 0.6, त्याच्या डोक्यावरती डॉट, याला इक्वेशन नंबर 1 नाव देऊया. मग आता कोणता नंबर रिपीट होतोय? Here recurring form is, recurring number कुठला आहे? 6. Therefore multiply both side by 10. एक नंबर आहे म्हणून 10ने मल्टिप्लाय करणार. देअरफॉर रिकरिंग नंबर असं लिहिलं तरी चालेल, नाही लिहिलं तरी चालणार आहे. Number is 6 only, therefore multiply both side by 10. एकच नंबर आहे रिपीट झालेला म्हणून 10ने मल्टिप्लाय करणार. 2 असेल तर 100ने, 3 असेल तर 1000ने. मग एक्सला जर तुमचा 10ने मल्टिप्लाय केलं आणि 0.6ला जर 10ने मल्टिप्लाय केलं तर काय येणार आहे? इथे काय येईल तुमचं 10x. इथे हा पॉईंट इकडे शिफ्ट होईल म्हणजे काय येईल 6 आणि कोणता रिपीट होतोय 6. सो 6.6 याला इक्वेशन नंबर 2 नाव देऊया. पुढची स्टेप सगळ्यांना माहिती आहे. Equation number 2 minus 1, equation number 2. So student, एकच नंबर रिपीट झाला म्हणून आपण दोन्ही साईडला काय केलं, 10ने मल्टिप्लाय केलं, multiply both side by 10. मग याला जर 10ने मल्टिप्लाय केलं तर 10x येणार आहे आणि याला मल्टिप्लाय करायचं म्हणजे मल्टिप्लाय करत बसायचं नाही. हा जो पॉईंट आहे तो एक डिजिट नंतर इकडे सरकवायचा, तो इकडे आला. इकडे सरकवल्यानंतर पुढे काय लिहायचं, पुढे काहीतरी लिहावं लागेल ना. जो नंबर रिपीट झालेला आहे तो आपण इथे लिहितो, त्याला इक्वेशन नंबर 2 नाव दिलं. मग पुढची प्रोसिजर माहिती, इक्वेशन नंबर 2 मधून 1 मायनस करा.
मग 2 काय आहे तुमचा 10x, 10xमधून 1x minus करणार आणि ते 6.6मधून 0.6 मायनस करणार. आता इथे काहीच नाही म्हणजे तुमचा 1 आहे, मग 10मधून 1 गेला तुमचा 9x उरलेला आहे इथे आणि 6.6मधून 0.6 मायनस करूया इथे. किती उरले रे तुमचे? 6.0, 6.0. Therefore x is equal to काय येईल तुमचा, हा इकडे मल्टिप्लिकेशनला, इकडे जाताना डिव्हाइडला. आता 6 आणि 9 कोणाच्या टेबलमध्ये आहे? 3च्या टेबलमध्ये. 3 2 जा 6, 3 3 जा 9. Therefore x is equal to 2 upon 3. म्हणजे आपल्याला याचा डेसिमल फॉर्म मिळाल, या 0.6 डॉटचं रॅशनल नंबर फॉर्म म्हणजे पी अपॉन क्यू फॉर्म काय मिळालं? 2 अपॉन 3 मिळालेलं आहे. काय मिळालं? 2 upon 3. This is your answer. Simple question होता, छान सोपा प्रश्न होता. ऑलरेडी मी याचे खूप सारे एक्झाम्पल्स रिवाईज करून घेतलेले आहे, त्याच्यामुळे तुम्ही ते व्हिडिओ जाऊन बघा, म्हणजे तुम्हाला ह्या एक्झाम्पलला काहीच अडचण येणार नाही आहे. ठीक आहे, let's see next example. So student, next question काय आहे? नेक्स्ट क्वेश्चन तुमचा आहे 0.37 बार ऑर डॅश. याचा आपल्याला लिहायचं आहे पी अपॉन क्यू फॉर्म. आता एक्झाम्पल पहिले काय करायचं, दिल्या दिल्या ऑब्झर्व करायचं. ऑब्झर्व केल्यानंतर तुमच्या लगेच लक्षात येईल एक्सची व्हॅल्यू. एक्सची व्हॅल्यू काय येईल तुमची? 0.37 डॅश. यालाच आपण कशा पद्धतीने लिहू शकतो? 0.37 37 37 डॅश डॅश असं पण लिहू शकतो. ठीक आहे, मग आपलं एक्स काय झालं? 0.37 डॅश. याला इक्वेशन नंबर 1 नाव देऊया. आता तुम्ही जर लक्षात आलं तुमच्या दोन नंबर्स हे 2 digits are recurring, 3 and 7 हे रिपीट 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 होत आहेत, म्हणून आपल्याला दोन्ही साईडला कशाने मल्टिप्लाय करावं लागणार आहे? We have to multiply both side by 100. Okay, here therefore 3 and 7 are two recurring digit, two recurring digits असं लिहिलं तरी चालेल, नाही लिहिलं तरी चालणार आहे, पण तुमच्या माहितीसाठी लिहा. Therefore multiply both side by 100. दोन आहे ना म्हणून 1 2 म्हणून 2 0 म्हणजे 100. मग आता मल्टिप्लाय केल्यानंतर काय येणार आहे? एक्स इंटू 100 आणि 0.37 डॅश इंटू 100. मग आता साधी गोष्ट आहे, 100 इंटू एक्स 100 एक्स येणार आहे. आणि आता याला 100ने मल्टिप्लाय करायचं म्हणजे काय, मल्टिप्लाय करत नाही बसायचं. हा पॉईंट इथे आहे ना, हा पॉईंट काय करायचा इथे आहे ना, दोन घरं पुढे शिफ्ट करायचा, 1 2 इथे आला. मग पुढे काहीतरी लिहावं लागेल. पुढे काय लिहायचं, जे नंबर्स रिपीट होतात, 37 रिपीट होतं म्हणून त्याच्या पुढे 37 लिहून द्यायचं आहे. ठीक आहे, मल्टिप्लिकेशन करत बसायचं नाही आहे. हा पॉईंट इथे आहे ना, मग 100ने करायचं म्हणून 2 डिजिट्स पुढे जायचं. 1000ने करायचं असेल तर 3 घरं पुढे जायचं, 10,000ने करायचं असेल तर 4 घरं, 10ने करायचं असेल तर 1 घर पुढं जायचं आहे. आणि त्याच्या पुढे जो नंबर रिपीट होतो तो लिहून टाकायचा आहे. याला इक्वेशन नंबर 2 नाव द्या. आणि मग आपण काय करतो नेहमीप्रमाणे इक्वेशन नंबर 2 मायनस 1 करत असतो. मग तुमचं 2 काय आहे? 2 आहे तुमचं 100 एक्स. 100 एक्समधून काय मायनस करणार? एक्स करणार. इथे काय आहे? 37.7. त्याच्यामधून मायनस काय करणार? हे 37, 0.37 मायनस करणार. ठीक आहे, चला 100 इथे काहीच नाही म्हणजे काय असतो? 1. मग 100मधून 1 गेला, किती उरला तुमचा? 99 एक्स. इथे 37.37मधून 0.37 मायनस केले तर काय येणार आहे तुमचं? फक्त 37 येणार आहे. So here 37. Therefore x is equal to हा 99 इकडे मल्टिप्लाय, इकडे जाताना डिवाइडला. So we got the answer x is equal to 37 upon 99. Therefore the P upon Q form of 0.37 is equal to 37 upon 99. 2 marks आरामशीर मिळतील, 3 मार्क्स असेल तर 3 मार्क्स मिळतील. खूप सिम्पल एक्झाम्पल्स आहे, फक्त प्रॅक्टिस करा, समजून घ्या. हां, इक्वेशन नंबर 2मधून 1 मायनस करायचं, जेवढे डिजिट्स असतील तेवढ्या 100ने, 10ने, 1000ने मल्टिप्लाय करायचे. Let's see the next question. So student, next question आहे तुमचा थर्ड क्वेश्चन, 3.17 डॅश, म्हणजे 17 हा नंबर इथे काय होतोय? रिपीट होतोय. हां, देअरफोर नेहमीप्रमाणे करूया, let x is equal to काय येईल तुमचं? 3.17. मग याला आपण 3.17 17 17 असं लिहू पण शकतो. पण तुमचा एक्स काय येणार आहे? तुमचा जो एक्स आहे तो एक्स येणार आहे 3.17. याला इक्वेशन नंबर 1 नाव द्या. रिकरिंग डिजिट्स कोणते आहेत? 1 आणि 7 हे रिपीट होत आहेत. Therefore 1 and 7 are recurring digits, म्हणजे हे रिपीट रिपीट होत आहे. मग कितीने मल्टिप्लाय करणार आहोत आपण? दोन्ही साईडला 2 आहे म्हणून 100ने मल्टिप्लाय करणार. ठीक आहे, therefore multiply both side by 100. दोन डिजिट आहे म्हणून 100ने, 3 असेल तर 1000, 1 असेल तर 10, हे माहितीच आहे. Therefore x into 100 is equal to 3.17 into 100. आता 100 इंटू एक्स काय येणार तुमचं? 100 एक्स येणार आहे. आता याला 100ने मल्टिप्लाय करायचं म्हणजे फक्त काय करायचं, हा पॉईंट इथे आहे ना, 2 डिजिट्स, दोन घरं पुढं ढकलायचं आहे. ठीक आहे, हा इथे होता मग इथे येईल तुमचा पॉईंट, आला का? मग पुढे काय लिहायचं? पुढे 0 0 नाही लिहायचं, जो नंबर रिपीट झालेला आहे कोणता? 17, तो पुढे लिहून द्यायचा. हां, याला इक्वेशन नंबर 2. पुढची स्टेप इक्वेशन नंबर 2 मायनस 1, सगळीकडे तेच आहे, इक्वेशन नंबर 2 मायनस 1. चला इक्वेशन नंबर 2 काय आहे तुमचं? 100 एक्स. हां, 100 एक्स मायनस हा एक्स करणार आहे. इकडे 3.17.17 डॅश मायनस 3.17 डॅश हे मायनस करणार आहे. इथे 1 आहे, 100मधून 1 गेला, किती उरला रे? 99 एक्स उरले. मग इथे 3.17.17मधून 3.17 मायनस करा, 0 0, इथे किती उरले तुमचे? 4 ना, हां, 314.00 आलं का? 314.00. पुढच्या झिरोला काही किंमत नसते. देअरफोर 99 आलं ना. आता एक्स बरोबर काय येईल रे मग? हा 99 इकडे मल्टिप्लायला आहे, इकडे जाताना डिव्हाइडला आलं answer. X is equal to 314.99. म्हणजे तुमच्या 3.17 डॅशचं पी अपॉन क्यू फॉर्म काय आलं? 314 point A upon 99 हे आलं त्याचं P upon Q form. So अशा पद्धतीने खूप सिम्पल एक्झाम्पल्स आहे. प्रॅक्टिस केलं तर तुम्हाला हे सगळे एक्झाम्पल्स इझिली तुम्ही सॉल्व्ह करू शकतात आणि 3 आउट ऑफ 3 मार्क्स किंवा 2 आउट ऑफ 2 मार्क्स ह्या क्वेश्चनचे मिळवू शकतात. Let's see the next example. Fourth नंबरचं 15.89 डॅश. एक्झाम्पल बघून घाबरून जाऊ नका, सिम्पल एक्झाम्पल आहे. एक्झाम्पलवरून काय क्लिअर होतं की ह्या नंबरमध्ये 89 हा नंबर रिपीट रिपीट, ज्याच्या डोक्यावरती डॅश आहे किंवा डॉट आहे तो नंबर काय होतो? रिकरिंग, हां, नॉन टर्मिनेटिंग रिकरिंग, तो नंबर रिपीट होत जातो आहे. मग आपण काय करणार? नेहमीप्रमाणे स्टेप करूया. स्टँडर्ड स्टेप आहे, त्याच्यामध्ये काही चेंज नाही. पहिले एक्स मानायचा, त्याला इक्वेशन नंबर 1 नाव द्यायचं. मग जेवढे डिजिट्स रिपीट होतात तेवढ्या नंबरने मल्टिप्लाय करा, त्याला इक्वेशन नंबर 2 नाव द्यायचं. 2मधून 1 मायनस करायचं, झालं आन्सर मिळालं. ह्या स्टँडर्ड स्टेप ठरलेल्या आहे, त्याच करायच्या. Therefore let x is equal to 15.89. मग याला आपण ह्या फॉर्ममध्ये पण लिहू शकतो, 15.89 89 89 dash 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 असं पण लिहू शकतो. ठीक आहे. मग एक्स काय आला तुमचा? 15.89 dash equation number 1. Therefore recurring digits कुठले आहे? Therefore 8 and 9 are recurring digits. Recurring digits. मग दोन रिकरिंग डिजिट्स आहे, मग मल्टिप्लाय कितीने करणार आहे? 100ने. Therefore multiply both side by 100. 100ने दोन्ही बाजूला मल्टिप्लाय करणार. मग करा बरं multiply, x into 100, 15.89 into 100. ठीक आहे. 100 इंटू एक्स काय झाले तुमचे? 100 एक्स. 50. आता इथे काय आपल्याला मल्टिप्लाय नाही करायचं, डायरेक्ट लिहायचं आहे आन्सर. 1589. हा पॉईंट कुठे होता तुमचा? इथे. 100ने म्हणजे दोन घरं पुढे जा, 1 2 इथे होता ना, मग दोन इथे होता बघा, शिफ्ट होऊन कुठे जाईल? 1 2 म्हणजे इथे जाईल हा पॉईंट. ठीक आहे. मग याच्या पुढे काय लिहिणार? याच्या पुढे जो नंबर रिपीट होत असतो, 89 नंबर रिपीट होतो ना, म्हणून 89 लिहून द्यायचं. याला झालं इक्वेशन नंबर 2. आता इक्वेशन 2मधून 1 मायनस करा, इक्वेशन नंबर 2 मायनस 1. चला करूया फटाफट. 2 काय आहे? 100x minus x आणि 1589.89 मायनस 15.89, याच्या डोक्यावर डॅश. ठीक आहे. 1589, आता याचा 100मधून 1 गेला, किती उरला रे? 99x. 1589.89मधून 15.89 मायनस करा, 0 0, इथे 4 उरले, इथे 7, 1574. किती आलं तुमचं? 1574 आलं. इथे हा मल्टिप्लायला आहे, इकडे जाताना काय होईल तुमचा? डिवाइडला जाईल, 99 आला आन्सर. किती सिम्पल आहे, येते लक्षात सगळ्यांच्या? म्हणजे याचा अर्थ काय झाला? 15.89 डॅशचा पी अपॉन क्यू फॉर्म काय आला? 1574 upon 99. This is the P upon Q form of 15.89 dash. That is 2.514 bar or dash. म्हणजे 514 ही संख्या इथे रिपीट होते हे तर आपल्याला क्लिअर आहे. मग नेहमीप्रमाणे स्टेप करूया. लेट एक्स, एक्स काय आहे तुमचा? 2.514 डॅश, याचाच अर्थ 2.514 514 असा पण होतो. Therefore x is equal to 2.514 dash. This is your equation number 1. Okay, now recurring digits कुठले आहेत? 5 1 4, म्हणजे सारख्या कोणत्या संख्या रिपीट होत आहे इथे? 5, 1 आणि 4 या संख्या परत परत रिपीट होत आहेत. 3 संख्या रिपीट होत आहे, म्हणजे आपल्याला मल्टिप्लाय कितीने करावं लागणार आहे? 1000ने. हां, 3 संख्या म्हणजे 3 0, 2 संख्या म्हणजे 2 0, 4 संख्या म्हणजे 4 0. ठीक आहे. सो अशा पद्धतीने आपण recurring digits are 5, 1 and 4. So multiply both side by 1000. दोन्ही साईडने आपल्याला 1000ने मल्टिप्लाय करावं लागणार आहे. Therefore x into 1000 करणार, हां, आणि x sorry 1000 into 2.514 dash हे करणार आहे. आता 1000 इंटू एक्स 1000 एक्स येणार आहे. आता याला 1000ने करायचं म्हणजे काय करायचं, हा जो पॉईंट आहे, हां, 2514, हा पॉईंट किती आहे तुमचा, इथे आहे. 3 घरं पुढं जा, 1 2 3, इथं येणार आहे तो पॉईंट. हां, हा इथला पॉईंट कुठे आला, 3 घरं इथे आला, मल्टिप्लाय करायचं. मग पुढे काय लिहायचं पॉईंटच्या, जे संख्या रिपीट होतात कोणत्या, 5 1 4, म्हणून याच्या पुढे 5 1 4 लिहून घ्यायचं आणि त्याला इक्वेशन नंबर 2 नाव द्यायचं. येतं लक्षात सगळ्यांच्या? ह्या नेहमीच्या स्टेप आहे, स्टँडर्ड स्टेप आहे. मग आता आपण काय करणार, इक्वेशन नंबर 2 मायनस 1 करणार. 2 काय आहे रे तुमचं इक्वेशन, 1000 एक्स मधून मायनस काय करणार, हा एक्स 2514.514 minus 2.514. हे काय करणार आहे तुम्ही? मायनस करणार. आता 1000मधून हा एक गेला, किती उरला? 999 एक्स उरला. आणि इथे 2514.514मधून 2.514 मायनस केले, 0 0 0, इथे 2 आले. बरोबर की नाही? 2512 किती आलं तुमचं? 2512 मिळालं आन्सर. हा एक्स इथे काय 999 इकडे मल्टिप्लिकेशनला आहे, तो इकडे डिवायडेशनला जाणार आहे. 2512 divided by 999. This is the P upon Q form of 0.25, sorry, 2.514 dash. Its P upon Q form is 2512 upon 999. So finally आपला इथे प्रॅक्टिस सेट 2.1 हा संपलेला आहे. कसा वाटला? सगळ्यांना उदाहरणं समजले की नाही जरा कमेंट सेक्शनमध्ये लिहा आणि आवडलं असेल तर नक्की लाईक करा, तुमचा फायदा होत असेल आणि तुमच्या फ्रेंडसोबत पण शेअर करा. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.